Solapur Pune service रोडवर जंगली हॉटेलजवळ विजापूर बायपास ओव्हरब्रिजच्या सर्व्हिस रोडवर solapur शहर वाहतूक शाखेतील पोलीस कर्मचारी वाहन तपासणी करत होते. त्यावेळी कारमधून जाणारा 48 किलो गांजासह एकूण 14,64,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. ही कारवाई मंगळवारी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास केली आहे. यात मिळालेली माहिती अशी की solapur शहर वाहतूक शाखेतील police head constable Prakash Nikam, police constable Bhalerao यांना वाहतूक कारवाई संबंधाने रात्र ड्युटी दिली होती. वाहन तपासणी करताना solapur Pune service रोडने जंगली हॉटेलजवळ विजापूर बायपास ओव्हरब्रिजचे सर्व्हिस रोडवर विटकरी कलरची कार क्रमांक MH 47 AN 8917 याची पाहणी करताना त्याचा चालक हा कागदपत्र दाखवतो असा बहाणा करून फोनवर बोलत अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. या वाहनावर संशय आल्याने त्यांनी आतमध्ये पाहणी केली असता कारच्या डिक्कीमध्ये गांजा मिळून आला. याची तत्काळ माहिती फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना दिली. त्यावर वरिष्ठांनी माहिती घेऊन त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारमध्ये एकूण 48 किलो गांजा, त्याची किंमत एकूण 8,64,000 तसेच कारची किंमत 6 लाख असा एकूण 14,64,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. गांजा हा कुठून आणला व कुठे घेऊन जात होता याबाबतचा तपास पोलीस करत आहेत.